सिग्नल असेल आणि फुटपाथ असेल, अनेक ठिकाणी काही लोक पैसे मागताना आपल्याला दिसतात आणि आपण देखील पुढचा पाठीमागचा विचार न करता आपण लगेच त्यांना पैसे देतो. हातपाय चांगले असून देखील ते पैसे मागताना आपण पाहिलेलं आहे. मात्र असे काही लोक आहेत की त्यांच्या अंगामध्ये कला आहे, त्या कलेच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन, लोकांचं मनोरंजन करून आपलं पोट भरतायत. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक दाम्पत्य, एक महिला आहे ती खाली बसलेली आहे आणि एक पुरुष आहे तो गाणं म्हणतोय. त्यामध्ये एक नोटीस करण्यासारखी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये ती महिला आणि तो पुरुष पूर्णपणे अंध आहे. अंध असून देखील ती भीक मागताना नाही, तर एक कला सादर करून आपलं पोट भरण्याचं काम करत आहेत. आपलं पोट भरत असताना जनतेचं देखील मनोरंजन झालं पाहिजे याचीच भावना त्यांनी मनात ठेवून आपल्या परिवाराचं पोट भरण्याचं काम करतायत. आपण देखील अशा सुरेल आवाज असणाऱ्या कलाकारांना आपण भारतीय असल्या कारणाने, आपण महाराष्ट्रीयन असल्या कारणाने आपण त्यांना मदत केली पाहिजे. हिंदी भाषा, मराठी भाषा, इंग्लिश भाषा या भाषांचा भेदभाव न करता आपण एक भारतीय आहोत. भारतीय असल्या नात्याने आपण देशातील प्रत्येक व्यक्तींचा आदर करणं गरजेचं आहे. आज जे पुरुष आहे, ती महिला आहे, अंध आहेत, ते आपल्या कलेच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करत आहेत, गाणं देखील गात आहेत. आपण देखील अशा कलाकारांना प्रोत्साहित करून त्यांना साथ देण्याची गरज आहे आणि त्यांना एक आधार बनण्याची गरज आहे. त्यांचा आधार म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहणं गरजेचं आहे. अशा कलाकारांची देशाला गरज आहे. त्यांच्या कलेच्या माध्यमातून ते आपलं मनोरंजन करत आहे आणि गाणे देखील गात आहे. नक्कीच मित्रांनो, या कलाकारांना, हे जे अंध महिला आणि पुरुष आहे त्यांना आपण भरभरून साथ द्याल अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.